काय ग? ही काय आहे ग? ही काय मिळलंय?
काय म्हणजे?
अगं, ही तंबाखू आणि दिसतंय.
हो.
तंबाखू अशी घेत्या, अशी चुरा चुरा करत्या आणि ती चुलीवर नेऊन भाजत्या. हे कुठलं मिळालं?
अगं, असं कर, त्याचा भुगा कर, नेऊन चार तुझ्या नवऱ्याला.
नको, सांग की ग, ही कुठनं मिळालं?
ते होय.
अगं, ही चाराय नवऱ्याला, त्याचं काय नाही, चारलं असतं ग. पण ही मला तुला सांगायचं, ती झुंबर, ती आपण गणपतीच्या मागं लावतो ना डेकोरेशन, तसलं दिसतं ग मला. ही कुठनं आणलंस, कुठनं आणलंस ग?
ते होय.
हा?
आता ते आप्रेश नाही का मी पियत?
हा.
ते आप्रेश ऑर्डर केलं की त्यात येतं बघ ते.
हे असलं व्हय?
हो.
मग हे आता कशाला तुला लागतं ग?
मग तू एक काम कर, ते आप्रेश ऑर्डर कर, तुला हे येईन असलं.
अगं, हे मला कशाला लागायचंय?
हा मग.
ही बघ, मला शिकाच यायला लागली.
ती तंबाखू म्हणलीस की तू, तंबाखू आहे, तंबाखू म्हणून शिकायला त्या.
होय. आता ह्याचं काय करू ग? अगं तुझ्या, अगं एवढं मागवायसाठी मी 8-9 हजार घालून मला परवडते बे? नको बाई मला, नको बाई, नको बाई, नको बाई, मला असलं नको.
नको तर.
त्यापेक्षा गणपतीच्या डेकोरेशन
राहू दे की मग, माझ्या घरात इथं तिथं बसतीस हीच की, तुला काय कामधंदा नाही का ग?
नवा कसं नवा ग? ही मला एक दे, ही तुला एक ठेव.
नाही, तेच चांगलं आहे, ते अलीकडलं माझं.
ही तुला, ही मला.
नाही नाही, ते माझं राहू दे.
नाही, ही तुला.
तू कुठलंच नेऊ नको.
ही मला.
तू कुठलंच नेऊ नको, ते ऑपरेशन.
नाही नाही, ही मला पाहिजे. तुला आणि पुढल्या बारीला ऑपरेशन मागव, मग त्यात आणि तुला मिळते.
तुला काय सगळं फुकट पाहिजे असते का?
हो, मला फुकटच पाहिजे असते.
अशी कशी मैत्रिणीच
हो होय, अशीच असते.
तू तू परवडतच नाहीस बरं माझ्या घरी आली की.
देतेस का नाही सांग बरं. नाही परवडत तर मग मी तुला सांगायचं, मग मी येतच नसते तुझं नसती बोलत.
अगं, नाही बोलशील तेवढं तर लईच चांगलं आहे मला. तुझं बघ राहते का माझ्याशिवाय?
नव्हे, सांग की ह्याचं काय बनवायचंयस तू?
काय बनविते, तुला कशाला न्यायचं ते मला सांग.
अगं, हे बघ की कसं होतंय, पॉम पॉम होतंय. सांग की
आणि काय बनविते त्याचं अगं टाकशील की फाडून त्याला जरा नीट.
कसं काय हं? कसं होतंय? अगं, तुझ्या ऑपरेशन चांगलं आलंय की अगं. हो, एवढं मोठं नाही बघ की. हो हो, मी ह्यातनं दिसत्या. अगं, तू बी दिसते ह्यातनं, ह्यातनं तू बी दिसत्या.
<laughs>
अगं, जाळी जाळी तर तू बी दिसते अगं. हा.
मी आंधळी का तू आंधळी आता?
नाही नाही, अगं तू दिसते ह्यातनं. हो?
मग दिसणारच की, तू आंधळी थोडीच आहेस.
हा, अगं ह्यातनं दिसते का बघ की, झुंबर झुंबर चांगलं दिसतंय. गोड आले, गोड आले अगं तुझं ऑपरेशन मधनं. ही बघ, हो ही पण आले अगं. हो.
त्यात ना आंधळ होत बोळकच नाही त्याला.
अगं, बोलतच नाही ती. नाही त्या घेणार हो, पैसे कमीच ही दिले. माणसं इडीच आहे ती, एकाला हे व्यवस्थित केलं आणि एकाला नाही.
आता ते काय डेकोरेशनला दिलंय होय?
हा.
उगं ते डबे हलवून आहेत म्हणून भरतेत मधात.
होय, ते काय काचेचे.
प्लास्टिकचे आहेत ना?
हो, पण तेच की चांगले राहतेत ना पॅक.
हा, म्हणून दिले व्हय?
हम्म.
बरं बाया, माणसं कशाचं वाटेल त्याचं पैसे करायला लागले. हा.
तुझ्या
बघितलं तर पाण्यातलं प्यायची ती पावडर ना फ्रेश फ्रेश.
पाण्यात नाही मग पिते का दुधात रोज?
दुधात कशातलं पिती?
हा, मग?
पाण्यात पियाची पावडर आणि त्याच्यात आलं हे असलं.
हम्म.
खेळती जातात हो हे.
बस खेळ.
काय मला घेणारच बाया.
तू द्याय ना म्हणून फाडते का आता मग?
नाही पडत, पडत नाही. फाडल्या भांडचे की बाया बांगड्या मागं सासू सारू सारू. मला हे लई गोड वाटलं ग, म्हणून मी तुझ्यातलं काढलं आणि म्हटलं बघा हे कसलं आहे.
गोड वाटलं, फाडतं का काय मग हे?
हा, तू काय कर, तुझ्यात काय असलं तू वापर, माझ्यात काय असलं मी वापरते. हा.
हा, चालतंय, तुलाच लावू आपण ते.
कुठे कुठे लाव मला? तोंडाला अशी लावतेस का?
तुला छान दिसशील जाळीतून, बघ जा माणसं मग तुला पॅकच करते त्या तोंडाला ते.
तुलाच बघते ना माणसं, कशाला तुलाच बघते.
हा, नाही.
तुलाच हो, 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 जायत ना मग.
सगळ्यांनाच बघतेस. हा, तुला सगळ्याला बघशील मग त्यातनं तू.
आणि काय म्हणतेस? बरं असू दे.
त्या बघ, ते बॉक्स आलाय बघ तिथं ते.
कसला बॉक्स?
ते काय?
आप्रेशचा?
हम्म.
आप्रेशचं अगं हे जवळ पोरगं दिसतंय, पोरगी दिसते, सगळे दिसतात की अगं. हे सगळे आप्रेशच प्यायला लागलेत वाटतं.
हम्म, सगळं आपले.
अगं, तसं हे का नाही म्हणतेस का नाही, पैसे जातात पण शरीराला चांगलं आहे ग. वंगाळ नाही, गोड आहे ही. पेत जा, पेत जा. हं? मिळतंय बाया तुझ्या नशिबानं, तुझ्याकडे लय पैसे आहेत, तू पेत जा.
बरं, तुला कुठं देखवतंय माझं काय?
मी बी माझ्याकडे बघते पैसे आले की मी बी तुझ्या हात तुझ्या अंडर आयडी काढते की मी पण मला घेते का? तुझ्याला काही मी नावं ठेवत नाही. असू दे, कर कर, चांगलं गोड आहे. काय काय गोळ्या आहेत होय? हं? दुकानातल्या गोळ्या असल्या नाही होय?
चॉकलेट येतं, खाती का?
नको बाई मग, मला नाही चॉकलेट आवडत माझी.
खा खा चॉकलेट का ग माय, मी झोपती जरा, मला कंबर गेलं बाय माझं.
माझी दाढ दुखते ग. अगं एक बी गोळी नाही घेतली काढलीस ग तो. मी बघितलं तर असत्या. तू खा, मी नुसती बघते तुझ्याकडे, बघते तू कशा कशा गोळ्या खाते. हा.
बस बघ.
बरं, ठेवू का झाकून?
झाक झाकून मी एखादी माझी.
ते शरीरासाठी चांगलं आहे. नवा फ्रेश पी आणि फ्रेश हो, फ्रेश राहा. फ्रेश शरीरासाठी चांगला आहे. उगं कॉमेडी केली ग. Bye bye.